नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत फडणवीस मुख्यमंत्री असताना जे हायकोर्टामध्ये बरंच मंजूर झालं होतं आणि सुप्रीम कोर्टात अडकलं होतं तर क्युरिटी पिटिशन जे झालं आणि ते क्युरिटी पिटिशन जे आहे ते सुप्रीम कोर्टाने दाखल करून घेतलं हा फार मोठा एक दिलासा जो आहे मराठा समाजाला मिळालेला आणि चोवीस जानेवारीपासून त्याची सुनावणी होईल आणि हे तर आम्ही सगळे पहिल्यापासून म्हणतोच आहोत की मराठा समाजाला आरक्षण द्या ते वेगळं आरक्षण द्या आणि हे जे क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते त्या संदर्भातलं ते वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भातलंच आहे आणि आता हे तीन तीन न्यायमूर्ती आणि आणखीन काही निश्चितपणे जे आहेत मोठे वकील त्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात चांगल्या प्रकारे जे आहे चर्चा करता येईल आणि त्यातून ज्या त्रुटी मागच्या वेळा आढळल्या आणि सुप्रीम कोर्टाने जो अडथळा निर्माण केला तो अडथळा सुप्रीम कोर्टच दूर करू शकेल आणि ते जर झालं तर मग आम्ही म्हणतो त्याप्रमाणे त्यांना वेगळं आरक्षण संपूर्ण मराठा समाजाला निश्चितपणे मिळेल ज्याला आमचा कधीच विरोध नव्हता ते म्हणून त्या कायद्याला मी विधानसभेत सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आता ती एक गोष्ट आहे आता आज त्यांची ती जाहीर सभा झाली आता आता त्याच्यामध्ये त्यांचं जे भाषण ते फक्त भुजबळांवरच होतं आणि मग अर्ध असंच ते लेकरं वगैरे नेहमीचे जे त्याप्रमाणे आता भुजबळांच्या बद्दल बोललं नाही तर भाषणात भाषण भाशन करणार तरी काय हा मुद्दा त्यांच्यासमोर येणं स्वाभाविक आहे आता मी तर काल सांगितलं की बा व्यायाना पण द्या व्यायाच्या व्यायांना पण द्या त्यांच्या व्यायांना द्या पण आज तो मुद्दा जो आहे त्यांनी जाहीर सभेत घेतलाच नाही काय कळत नाही काय झालं मला कळलं आणि दुसरं म्हणजे असं की थोडस त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये थोडीशी काहीतरी गडबड आहे कारण ते एकाच भाषणामध्ये दुहेरी बोलतात कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळच्या माणसाने जाळले म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला जे तर हल्ला भुजबळांनी केला त्या संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं शिक्षण संस्था जयतात तर त्यांची पण भुजबळ जाळलं आणि हॉटेल पण सगळं भुजबळाने जाळलं आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला म्हणजे जाळलं आम्ही जाळलं त्याच्यात अगोदर सुरुवात ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळाने जाळ पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका ना तर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना मराठ्यांच्या वाटेला जर गेलात तर बीटला काय होतं बीडला ते लक्षात ठेवा याचा अर्थ तुम्ही डायरेक्टली कबूलच केलेला आहे की तुमच्या लोकांनी ते जे केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं जे आहे मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची ये काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे एक मित्र म्हणून सल्ला देतो ते मला मित्र म्हणणार नाहीत मानत नाही कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही जगत भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो तुला बघतो मला आरक्षण बघतो कधी म्हणतो एडफट आहे अमुक आहे अमुक आहे आता मी जर त्याला जर म्हटलं ते काय ते दे नाही ते बोलायचं नाही असं ठरलेलं आहे असू दे ते पण जास्ती घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा तो पण त्याचा परिणाम असू शकतो नाही असं नाही पण ठीक आहे आता तूर्त त्यांनी सांगितलं की ते वीस जानेवारीपर्यंत शांत बसणार आहे तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये ते राहतात तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात छातीवर हात ठकून असं एक तर बारा इंच छाती त्याच्यामध्ये जर ठुकून ठुकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं काय तुम्ही तुमची जी लढाई लोकशाही मार्गाने लढा काय पण तुम्ही अरे म्हटलं तर कार्य म्हणणारच आहे मला हौस आहे कोणाला दुखवण्याचे कोणाला विरुद्ध बोलण्याचे मला माझी जबाबदारी समजते आहे पण सारखं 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 तुम्ही जर बोलत राहिला वाटेल त्या मागण्या करत राहिला मग मला बोलावं लागतं एवढंच माझं पण वीस तारखेसाठी सरकार तयार आहे का एवढे संख्येने जर मुंबईमध्ये तर सरकार तयार आहे काय तुमचं जे हायपोथेटिकल क्वेश्चन एवढे लोक मुंबईमध्ये येणार व पंढरपूरच्या आमच्या पिठोबाच्या यात्रेला सगळ्यात मोठी जो मोठा जमाव असतो किंवा मोठी लोकसंख्या ते पंढरपूरच्या यात्रेला असते तिथेसुद्धा तेवढं नसतं आता असं काय तुम्ही ऐकून बसलं आहे म्हणजे त्यांनी असं सम त्या असं वाटतं की सगळा मराठा समाज त्यांच्याच बाजूने आहे आणि त्यांचं गणित असं आहे की सहा सात कोटी मराठा आहे म्हणजे पन्नास साठ कोटी पन्नास साठ पन्नास साठ टक्के पन्नास साठ टक्के मराठा त्याच्यात चोपन्न टक्के मिळवले ते झाले किती एकशे चौदा टक्के तीन टक्के ब्राह्मण एकशे सतरा टक्के बाकीचे जे अनेक जाहे। जे आहेत जैन धर्मी असतील अमुक तमूक तमूक गेले दीडशे टक्क्यावर त्यामुळे तर आम्ही म्हणतो की जनगणना करा कुठल्याही परिस्थितीमध्ये मग यांना कळे की यांची जी आहेत सगळ्यांची लोकसंख्या किती आहे आणि द्या ना मग त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सगळ्यांना आरक्षण माझं काही म्हणणं नाही सगळ्यांना त्या हरकत करा ना जनगणना करा ना जातगणना करा जातगण जनगणना म्हणजे जातगणना आता परवाच्या दिवशी सुद्धा जे आहे दोन दिवस ते झालं नागपूरला त्यांच्या एका प्रवक्त्याने सांगितलं आर एस एसच्या की जातगणना का करू नये पण त्यावर तो दुसऱ्या दिवशी दिल्लीतून त्याचं एक्सप्लेनेशन आलं की ठीक आहे त्याच्यातून जर काही चांगले फायदे होणार असतील आणि प्रश्न सुटणार असतील आणि वितंडवाद होत होणार नसेल तर जातगणना करा तर माझं परत परत सांगणं की जे मी एक्क्याण्णव सालापासून समता परिषदेच्या माध्यमातून दिल्लीच्या रामलीला मैदानापासून मी मागणी करतो आहे की या देशामध्ये दे जातगणना करा म्हणजे मग सगळ्यांना ज्या कळून येईल आणि तुम्हाला एकच सांगतो की या सगळ्या हिंदुस्तानमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठली तरी एक जात ही मोठी असते मान्य सिंगल एक जात मग ती मराठा असेल किंवा पाटीदार असेल किंवा जाट असेल कापू असेल जी काय असेल पण ती कुठलीही जात कुठल्याही राज्यामध्ये सोळा सतरा टक्क्याच्या वरती अजिबात नाही कुठल्याही परिस्थितीत नाही आता हे बाकीच्या आमच्या ज्या सगळ्या ज्या आहेत आपल्या ओबीसीच्या जाती या लहान लहान जाती आहेत त्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत तो एक वर्ग आहे क्लास आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा एक वर्ग आहे मराठा एक जात आहे एक समाज आहे म्हणून तो सगळ्यात मोठा आहे हे मान्य आहे पण ओबीसी तीनशे चौऱ्याहत्तर एकत्र तीनशे चौऱ्याहत्तर जाती मिळवल्यानंतर जे जा आहेत ते चोपन्न टक्के होतात बिहारमध्ये ते त्रेसष्ट टक्के झालेले आहेत तर ते त्यांचा त्यांचा अभ्यास त्यांचं गणित आणि त्यांची समज काय ज्याचा त्याचा प्रश्न आहे हळूहळू त्यांचा अभ्यास होईल असं आपण समजून चालायला हरकत नाही मागे काही नोटीस नोटीस देण्यात होते आणि त्या संदर्भात जर पोलिसांनी अटक केली तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसा आणि मंत्र्यांच्या घरी जाऊन बसा आणि तिथल्या लोकप्रतिनिधींच्या घरी जाऊन बसा असंही त्यांनी आजच्या भाषणामध्ये जे आहे ते आवाहन केलेलं आहे लोक लोकशाहीच्या मार्गाने जे आहे जर कुठे कोणी अन्याय करत असेल असं वाटलं तर लोकशाही मार्गाने जे आहे काय तुम्ही मंत्र्याच्या घरी घरासमोर गर बसा आमदारांच्या घरासमोर बसा पोलीस स्टेशनच्या शांततेनं बसा त्यांची घरं पोलीस स्टेशन जाळू नका शांततेलो हरिभाऊ राठोड यांनी असं म्हटलं की कुठले तरी प्रश्न विचारायला हरिभाऊ राठोड तुम्ही जे मेसेजेस दाखवले कागद जे इंटरव्ह्यू मध्ये दाखवले त्याला उद्देशून जरांगी पाटील म्हणाले की आता तर ते पिशवीमध्ये कागद घेऊन फिरतायत जर आता शांत नाही बसले तर पुढे जाऊन मग दगड केळी अशा गोष्टी घेऊन ही चिथावणी आहे का कोण दगड घेऊन मी नाही असे मग दाखवायला लागतील पुढे अशी वेळ तुम्ही असं बोलतात म्हणून त्या शिवे दिल्या गेल्या आणि मग पुढे मग दगड वगैरे अशा गोष्टी येऊ शकतात मग ते लागेल अरे दगड तर त्यांनी अगोदर हातात घेतले आणि म्हणून तर ऐंशी पोलीस जे आहेत त्या आंतरवाली सलाटीमध्ये जे आहेत ऍडमिट झाले महिला पोलिसांसहित ते आता होम मिनिस्टरने सांगितलं ना हाऊसमध्ये उत्तर देताना की ऐंशी पोलीस ते काय काय पाय घसरून पडलं का ऐंशी पोलीस त्यांच्यात दगड़ मते तर ते करतातच आहेत जाळपूर ते करतातच आहेत हे करता सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं जगाने पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल आणखीन काय बोलणार धन्यवाद